teen darwaza, तीन दरवाजे इथे बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे ही जागा जी आपण बघितली ती खूप कमी आहे. तर याच्या मागचं लॉजिक असं होतं की जेव्हा हत्तींना चार पावलं मागे सरकवायचं असायचं, जेव्हा आपण दार तोडतात हत्ती तेव्हा ते थोडे मागे येतात आणि परत परत पुढे जाऊन दार ठोकतात. तर ते त्यांना पॉसिबल नाही व्हावं म्हणून ही जागा इथे छोटी दिलेली आहे की चार पावलं मागे हत्तींना सरकता नाही येणार. तर ही शक्कल इथे लढवण्यात आलेली होती आणि आता आपण जाऊयात पुढे. मागील दोन व्हिडिओच्या आधी आपली एक सिरीज सुरू होती, ती म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या आसपासचे ठिकाणं आपण फिरतो आहोत. जाणार आहोत आपण अवघ्या एकवीस किलोमीटरवर असणाऱ्या एका किल्ल्याला, जो किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांच्या जीवनातील खूप महत्त्वाच्या घटनांशी संबंधित आहे. हा किल्ला एक भव्य आणि मजबूत आणि लोकप्रिय पर्यटन असलेला हा किल्ला आहे. सो आपण जातो आहोत किल्ले पन्हाळा म्हणजेच पन्हाळगड. हा एक डोंगरी किल्ला आहे. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेत डोंगरी किल्ल्यांना अधिक महत्त्व होतं. डोंगरी किल्ल्यांचे महत्त्व सांगताना कौटिल्य लिहितो, भुईकोट किल्ल्यापेक्षा पानकोट किल्ला चांगला व पानकोट किल्ल्यापेक्षा डोंगरी किल्ला चांगला. महाराष्ट्रातील गिरिदुर्गांची संख्या फार मोठी होती व आहे, त्यातीलच हा एक किल्ले पन्हाळगड. कोल्हापूरपासून अवघ्या एकवीस किलोमीटरवर असणारा पन्हाळगड हा आधी ब्रह्मगिरी म्हणून ओळखला जायचा. या पाठीमागची दंतकथा अशी आहे की ब्रह्मदेवाने प्रजा उत्पन्न करण्याच्या हेतूने सोमेश्वर लिंग आणि सोमेश्वर सरोवर निर्माण करून तपश्चर्या केली, म्हणून या गडाचे नाव ब्रह्मगिरी असे पडले. पन्हाळगडासंबंधित आणखी एक दंतकथा अशी आहे की पन्हाळगडावर पराशर ऋषींनी उग्र तपश्चर्या केली. या तपश्चर्येत इंद्रदेवांच्या सूचनेवरून नागांनी विघ्ने आणली, म्हणून पराशरांनी त्यांना शाप दिला, परंतु नाग शरण आले आणि त्यांनी तो शाप मागे घेतला. तेव्हापासून हे ठिकाण नागांच्या स्मरणार्थ पन्नगालय, पन्नग म्हणजेच नाग, आलय म्हणजे घर, यावरून गडास पन्नगालय असे नाव पडले. तसेच काही जुन्या शिलालेखांच्या वर्णनानुसार पन्हाळगडाचे नाव प्रणालक किंवा पद्मनाल असे आहे. यावरून पन्हाळा शब्दाची उत्पत्ती झाली असावी. आणि इतिहासानुसार जेव्हा विजापूरकरांच्या ताब्यात गड गेला तेव्हा त्यांनी शहानबी दुर्ग असे नाव ठेवले होते. पुढे शिवाजी महाराजांकडे या गडाचा ताबा परत आल्यावर त्यांनी या गडाचे नाव पन्हाळा असे ठेवले आणि तो तेव्हापासून पन्हाळा या नावाने ओळखला जात होता. येताना एक छोटासा डोंगर आपल्याला चढून वर यावं लागतं. थोडासा घाटासारखा रस्ता आहे. येताना आपल्याला डाव्या साईडला मोठ्या अक्षरात किल्ले पन्हाळगड लिहिलेलं दिसतं. तसंच एंट्री करता करता सगळ्यात पहिले आपल्याला दिसतो तो बाजीप्रभू देशपांडे यांचा दोघं हातांमध्ये तलवार घेतलेला पुतळा. तिथून आपण आतमध्ये आल्यानंतर गाडी पार्क करून आपण जातो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण जाऊ शकतो. आपण सर्वात पहिले जातो आहोत इथली जी वेल आहे, जी बारो आहे तिथे.
किल्ल्यामध्ये जायला आपल्याला बरेच ठिकाण आहे, जसं की शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी स्थापित केलेलं. त्याचप्रमाणे तीन दरवाजा, कलावंतीन महल, ही बाव आहे, बारव ही बोलतात याला. त्याचप्रमाणे कमलपुष्पाचं एक शिल्प आहे, काली बुरुज आहे, अंबरखाना आहे, अशा अनेक ठिकाणी आपण जाऊ शकतो.
आपण आलेलो आहोत पन्हाळा गडावर आणि इथे पंधरा रुपये पर पर्सन चार्जेस आहेत, प्लस तुम्हाला फी आहे याची, वाहनतळ आहे ट्वेंटी रुपीज. आणि आल्यानंतर आपण कुठेही जाऊ शकतो. इथे गाईडही अवेलेबल आहेत. सातशे रुपयामध्ये त्यांची गाडी प्लस गाईड काहीतरी सोळा पॉईंट ते फिरवतात, एक ते दीड तास तुम्हाला लागतो. आमच्याकडे आता तितका वेळ नाही आहे, सो आम्ही इथले काही मेन पॉईंट्स बघणार आहोत आणि तिथून जाणार आहोत. तर आपण आलेलो आहोत वेलला, जी बारो आहे ती तीन मजली आपण म्हणतो. एक आपण हा इकडून वरतून आलो खाली एक, आणि हा इथून दोन, आणि या इथे तिसऱ्या याच्यावर आपल्याला दिसते. आणि हे पाणी कधीच आटत नाही, त्याच्यामुळे कोणाला नक्की माहीत नाही आहे की ती तीनच मजली आहे की अजून खालीही आहे. सो ही होती इथली बारो. आता आपण जाऊया पुढे.
पन्हाळ्याला बाराशे वर्षाचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार भोज राजा नृसिंह यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला होता. हा किल्ला पूर्वी नाग जमातीतील लोकांकडे होता. जसं मी आधी सांगितलं की या किल्ल्याचं नाव होतं पन्नगालय व पाली भाषेत आहे. येथून सम्राट अशोकने शिक्षणाचा प्रसार केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचं मानांकनही मिळालेलं आहे.
ही आहे गडाची मागची एंट्री, मागच्या बाजूला, आणि हे आहे तीन दरवाजा. तीन दरवाजे इथे बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे ही जागा जी आपण बघितली ती खूप कमी आहे. तर याच्या मागचं लॉजिक असं होतं की जेव्हा हत्तींना चार पावलं मागे सरकवायचं असायचं, जेव्हा आपण दार तोडतात हत्ती, तेव्हा ते थोडे मागे येतात आणि परत परत पुढे जाऊन दार ठोकतात. तर ते त्यांना पॉसिबल नाही व्हावं म्हणून ही जागा इथे छोटी दिलेली आहे की चार पावलं मागे हत्तींना सरकता नाही येणार. तर ही शक्कल इथे लढवण्यात आलेली होती. आणि आता आपण जाऊयात पुढे, पुढचा एक काहीतरी बघूयात आणि लगेच निघूयात.
जसं मी सांगितलं की किल्ल्यावर सोळा ते सतरा पॉईंट्स आहे आणि ते फिरायला आपल्याला बराच वेळ लागतो. आपल्याकडे ऑलरेडी वेळ कमी होता आणि अंधार पडायला अवघा काही वेळ आपल्याकडे शिल्लक होता, तर आम्ही एक पॉईंट करू शकत होतो आणि आम्ही चूज केला तो म्हणजे गडाचा सर्वात सुंदर पॉईंट, जिथून आपल्याला खाली खूप सुंदर नजारा बघायला मिळतो. तर आणि जिथून महाराज देखरेखही करायचे, तर आपण तिथे जातो आहोत. हे आपल्याला जे दिसतं आहे तिथेच सिद्धी जोहरचा वेढा होता आणि ह्याच वेढ्यामध्ये महाराज इथे पन्हाळगडावर अडकून पडलेले होते.
आलेलो आहोत आपण पन्हाळगडाच्या sajja kothi इथे. इथूनच महाराज सगळीकडे लक्ष ठेवायचे. खूप हवा सुरू आहे इथे, कदाचित तुम्हाला माझा आवाज नीट येतही नसेल. हाच तो पन्हाळगड ज्याला सिद्धी जोहर याने चार महिने वेढा घातला होता आणि इथूनच महाराज निसटले होते आणि त्यांनी विशाळगडाकडे कूच केली होती. तर हा आहे आपला पन्हाळगड. आता आपण निघूया पुढे ज्योतिबासाठी.
आणि ज्योतिबा आपण महालक्ष्मीच्या व्हिडिओमध्येच बघितला आहे, त्याच्यामुळे ज्योतिबाचा व्हिडिओ आपला ऑलरेडी येऊन गेलेला आहे. आम्ही यानंतर ज्योतिबाला गेलो होतो आणि तिथून पुन्हा निघालो होतो आपण घरी जायला.
जेव्हा आपण पन्हाळगडावर एंट्री करतो तेव्हा सगळ्यात पहिले आपल्याला दिसतं शिवा काशीद यांचं हा स्टॅच्यू, जो आपण आता येताना इथे थांबलो आहोत जाताना. हे ते ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती आणि शेवटी मरताना एकच बोलून गेले होते की मला खूप अभिमान आहे की मी shivaji maharaj म्हणून माझे प्राण त्यागतोय. तर आपण त्यांना शतशः नमन करूयात आणि जाऊया आता इथून पुढे.
तर हा होता किल्ले पन्हाळा, ज्याला खूप मोठा इतिहास आहे. महाराजांनी तेव्हा सहाशे माणसांसकट पन्हाळगडावरून विशाळगडाकडे कूच केली होती. तेव्हा शिवा काशीदने काय केलं होतं तेही आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी कसं त्यांना थोपवून धरलं होतं हेही आपल्याला माहिती आहे. त्यांनी आपले प्राण कसे स्वराज्यासाठी अर्पण केले होते हेही आपल्याला माहिती आहे. तसेच नंतर सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरमध्ये कोंडाजी फर्जंद या बरोबर सैन्य पाठवून आणि त्यांना सर्वस्वी जबाबदारी देऊन हा किल्ला शिवाजी महाराजांनी परत ताब्यात घेतला होता. पुढे सतराशे दहामध्ये पन्हाळा कोल्हापूरची राजधानी झाली व नंतर अठराशे चौवेचाळीसमध्ये किल्ला इंग्रजांच्या पुन्हा ताब्यात गेला होता. हा होता किल्ले पन्हाळा. आणि पन्हाळगड हा कधी आपण त्याला भेट द्यायला हवी क किंवा कधी जायला हवं, याची सर्वोत्तम वेळ कोणती असं जर म्हणाल तर पन्हाळा किल्ल्याचं सौंदर्य जे आहे ते प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळं आहे. पण तरीही किल्ला पाहण्यासाठी सर्वात उत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा आहे. इ ह्यावेळी आपल्याला थोडीशी ग्रीनरीही बघायला मिळते, त्याचप्रमाणे उन्हाची तीव्रताही कमी असते, त्याच्यामुळे आपल्याला किल्ला बघायलाही मजा येते. कोल्हापूर ही सिरीज आपण इथेच संपवतो आहोत. लवकरच भेटूयात पुढच्या सिरीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जे अजून फॉलो करत नसतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.